नमस्कार मंडळी. भेट हृदयस्पर्शी कथा. प्रशांत आपली जुनी रिक्षा घेऊन प्रवाशाच्या शोधात इकडे तिकडे फिरत होता. तेव्हा अचानक एका महिलेने त्याला थांबण्याचा इशारा केला. त्याने रिक्षा थांबवली. तेव्हा ती महिला म्हणाली, माझी गाडी खराब झाली आहे, तुम्ही मला इथून दहा किलोमीटर दूर अंतरावर सोडू शकता का? तेव्हा प्रशांत म्हणाला, मॅडम पाऊस खूप पडतोय, तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं आहे तिथला रस्ता खूप खराब झाला आहे, म्हणून तिकडे जाऊ शकत नाही. प्रशांतचा आजचा दिवस खराब गेला होता. संध्याकाळचे चार वाजले होते. त्याला काही रोजगार मिळाला नव्हता. जेवढे पैसे साचले होते तेवढे त्यांनी प्रवाशाच्या शोधासाठी घालवले होते. त्याला ती महिला श्रीमंत वाटली. त्याला वाटलं आजचं झालेलं नुकसान यांच्या टूरमुळे भरून तर निघेल. त्यामुळे तो विचार करून म्हणाला, तुम्ही एक्स्ट्रा चार्ज देत असाल तर मी तुम्हाला घेऊन जातो. ती महिला म्हणाली, तुम्हाला जेवढे पैसे हवे तेवढे घ्या, पण मला PLEASE लवकर सोडा. तो सरळ शब्दात म्हणाला, पाचशे रुपये घेईन मॅडम. ती महिला थोडी घाबरलेली होती आणि खूपच गडबडीत दिसत होती. ती म्हणाली, ठीक आहे दादा, घ्या, पण लवकर चला. मग तो त्या महिला घेऊन निघाला. तिने जो रस्ता सांगितला होता त्या रस्त्याने. प्रशांतने रिक्षा चालवत बॅक मिररमध्ये पाहिलं. ती महिला चाळीस वर्षांची वाटत होती. तिच्या चेहऱ्यावर उदासी दिसत होती. असं वाटत होतं की ती कोणत्या तरी मोठ्या टेन्शनमध्ये आहे. सारखा सारखा फोन करून हळूहळू आवाजात बोलण्याचा प्रयत्न करत होती. ती म्हणत होती, काही वेळ थांबा, मी येतच आहे. पावसामुळे रस्त्यावर पाणी भरलं होतं आणि खड्ड्यांना चुकवून प्रशांत रिक्षा चालवत होता. जसा तो एका ठिकाणी पोहोचला, ती महिला म्हणाली, तुम्ही इथेच रिक्षा थांबवा, मी पुढे चालत जाईल. रिक्षातून खाली उतरल्यानंतर ती पैसे देण्याचा विचार करत होती, पण ती घाबरून म्हणाली, दादा पैसे तर गाडीमध्येच राहिले. तुम्ही असं करा, तुमचं नाव आणि ॲड्रेस मला सांगा, मी तुमच्या घरी पैसे पाठवून देते. पैशाचं निमित्त ऐकून प्रशांतला खूप राग आला, पण महिलेला टेन्शनमध्ये पाहून त्याने पटकन आपलं नाव आणि ॲड्रेस सांगितला. तिने फोनमध्ये त्याचा ॲड्रेस नोट करून पटकन निघून गेली. प्रशांत आपल्या जुन्या रिक्षाला खड्ड्यांपासून वाचवत घरी परतला. घरी पोहोचला तोपर्यंत डिझेलची सुई लाल निशाणावर आली होती. खिशात पैसे तर खूप कमी होते, म्हणून तो त्या दिवशी घरी निघून आला. घरी आल्यानंतर बायकोला सगळी हकीकत सांगितली. ती म्हणाली, मूर्ख आहात का? रिक्षाच्या भाड्याची उधारी असते का? तुम्ही एकतर अनोळखी महिलेकडून पैसे घेतले नाही, तुम्ही पहा ती एक रुपया पण देणार नाही. प्रशांत म्हणाला, ती महिला खूप उदास दिसत होती आणि तिच्याकडे पैसे पण नव्हते. मी तिच्याकडे जबरदस्तीने कसे मागणार? तिची पर्स गाडीमध्ये विसरली होती. तेव्हा त्याची बायको म्हणाली, पैसे नव्हते तर रिक्षात का बसवलं? एकतर ही असली भंगार रिक्षा खरेदी करून आला आहात आणि वरून पैसे पण घेऊन नाही आलात. एवढा मोठ्या मनाची व्हायची काही गरज होती का? अशानं घर कसं चालायचं? प्रशांत बिचारा गप्प झाला. त्याला माहीत होतं त्याची बायको तोपर्यंत त्याला ऐकून दाखवणार जोपर्यंत ती महिला पैसे देत नाही. असेच दिवस निघून जात होते. ती महिला आली नाही आणि तिने पैसेही नाही पाठवले. तरी पण का माहीत प्रशांतला विश्वास होता एक दिवस त्याचे पाचशे रुपये त्याला मिळणार. एके दिवशी तो सकाळी सकाळी त्याची रिक्षा घेऊन निघाला होता. तेवढ्यातच एक नवीन रिक्षा त्याच्या घरासमोर येऊन उभी राहिली आणि त्या रिक्षाला चालवत असलेला व्यक्ती रिक्षातून उतरून प्रशांतला म्हणाला, दादा जरा हा ॲड्रेस सांगाल का, कोणत्या घराचा आहे? प्रशांतने ॲड्रेस पाहिला आणि म्हणाला, हा तर ॲड्रेस माझा आहे, मीच प्रशांत आहे.
तो माणूस प्रशांतला रिक्षाची चावी देऊन म्हणाला, ही रिक्षा तुमच्यासाठी कोणीतरी खरेदी केली आहे. ही चावी घ्या आणि संध्याकाळी तुमचे पेपर घेऊन या, म्हणजे तुमच्या नावावर रिक्षाचे पेपर तयार करता येतील. मग ती व्यक्ती प्रशांतला रिक्षाची चावी आणि एक कागद देऊन गेली. प्रशांत रिक्षाला चालू करून गेटच्या आतमध्ये घेऊन आला. त्याची बायको आणि मुलं नवीन रिक्षा पाहून आश्चर्यचकित झाले. प्रशांतने तो कागद उघडून वाचला. त्यामध्ये लिहिलं होतं, दादा, मी तीच महिला आहे ज्या महिलेला तुम्ही त्या दिवशी पावसात शहराबाहेर एका वस्तीत सोडलं होतं. तुमच्यामुळेच मी माझ्या वडिलांचे अंतिम दर्शन घेऊ शकले. त्यामुळे मी तुमची कर्जदार आहे. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला आणि माझे पाचशे रुपये उधार ठेवले. मी त्या दिवशी रिक्षातून उतरताना हा निर्णय घेतला होता की तुमचे पाचशे रुपये परत देणार नाही, पण पाचशे रुपयाच्या बदल्यात एक नवी रिक्षा खरेदी करेल, कारण तुमची रिक्षा खूपच जुनी झाली आहे. म्हणून या नवीन रिक्षाला एका बहिणीकडून भेट समजून ठेवून घ्या. तुमची अनोळखी बहीण. त्या कागदामध्ये ना ॲड्रेस दिला होता ना कोणाचं नाव. प्रशांतच्या बायकोने पण कागदावर लिहिलेले सगळे शब्द वाचले. वाचता वाचता त्या नवरा बायकोंच्या डोळ्यांमध्ये पाणी आलं. प्रशांतची बायको रडत रडत म्हणाली, माफ करा मला. गरिबी आणि तंगीमुळे माझा स्वभाव चिडचिडा झाला होता. ज्या पाचशे रुपयासाठी मी रोज तुम्हाला ऐकवत होते ते तर अनेक पटीने परत आले.